नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण GCC TBC 30 word per minute या typing Examच्या संदर्भाने काही महत्त्वपूर्ण ऑब्जेक्टिव्हच्या अनुषंगानं काही चर्चा केलेली आहे या व्हिडिओमध्ये. आणि परीक्षेच्या संदर्भाने काही बदल जे झालेले आहेत याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तुम्ही चॅनलवरती चेकआउट करा किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तोही व्हिडिओ पहा. आणि नवीन नियमानुसार आता ऑब्जेक्टिव्ह ज्या आहेत त्या 25 येतील, ऑब्जेक्टिव्ह तेवढ्याच येतील, मात्र त्यांचं जे मार्कांचं वेटेज होतं ते अगोदर होतं एक प्रश्न 2 मार्काला, मात्र आता प्रश्न 1 आणि मार्कही 1, म्हणजे 25 प्रश्न असतील 25 मार्कांसाठी आणि पासिंग होण्यासाठी आपल्याला 10 मार्कांची आवश्यकता आहे. तर पासिंगसाठी जरी 10 मार्काची आवश्यकता असेल तरी देखील मात्र आपलं टार्गेट हे 25 मार्कांचंच असावं, पैकीच्या पैकी मार्क पाडणारा असावं, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा खटाटोप आहे. तर चॅनलवरती आपल्या पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर पहा मित्रांनो, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भात चर्चा करतोय आणि परीक्षेसाठी ऑब्जेक्टिव्ह या 25 मार्कासाठी येतात आणि त्यांना वेळही 25 मिनिटाचा दिलेला आहे. तर पहा, थोडीशी आता गडबड अशी परीक्षेला असते की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना तो प्रश्न कोणत्या सॉफ्टवेअरचा आहे हेच लक्षात येत. मग आपल्याकडे थोडं का होईना पण या गोष्टींचं प्रॅक्टिकली नॉलेज पाहिजे, तर आपल्याला तो प्रश्न काय आहे हे समजून येईल, प्रश्न कोणत्या सॉफ्टवेअरचा आहे हे समजून येईल आणि त्याच्यावरून आपण योग्य उत्तराकडे आपण निघूया. तर जसं की आता पहिलाच प्रश्न आहे, Word is dash dash type of software. Word हे कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअर आहे? तर वर्ड हे एक ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे, एक ॲप्स आहे मायक्रोसॉफ्ट कंपनीचं. जसं की आपलं एक्सेल असेल, पॉवर पॉईंट असेल, आउटलुक असेल, हे अलग अलग आहेत. जसं tally हे एक पण ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे, photoshop आहे, कोरल ड्रॉ असेल, असे अलग अलग ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर राहतात. त्यातलं वर्ड हे काय आहे? ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. मुळात वर्ड हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर हेच कळत नाही. काय काय विद्यार्थी म्हणतात वर्ड हा शब्द आहे सर, वर्ड म्हणजे काय शब्द, तर असं काही नाही, याचा थोडा का होईना पण तुम्हाला अभ्यास करावाच लागेल.
मगाशी सांगितलं मी की मुळात सॉफ्टवेअर कोणतं आहे, प्रश्न काय आहे हे समजून न घेता विद्यार्थी कुठेही क्लिक करतात आणि टायपिंगचं स्पीड असून देखील ऑब्जेक्टिव्हमध्ये विद्यार्थी फेल होतात. त्याची ही मुख्य कारण आहेत प्रश्न योग्य पद्धतीनं न वाचणं, योग्य पद्धतीनं त्यांना न्याय न देणं आणि समजून न घेता उगाचच काहीही कुठेही क्लिक करणं. कारण हे MCQ type राहतात, क्लिक आणि सबमिट करावं लागतं, त्यांना काही लिखाण वगैरे तसलं काही नसतं. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, control dash dash is use for cut selection. आपण कट करण्यासाठी कोणता कॉम्बिनेशन की यूज करतो? तर कंट्रोल प्लस एक्स या दोन कॉम्बिनेशन कीजनं आपण सिलेक्ट केलेला शब्द हा कट करतो. आणि कॉपीचाही विचारला जातो, कॉपीसाठी कंट्रोल प्लस सी, पेस्टसाठी कंट्रोल प्लस व्ही, अशा कॉम्बिनेशन कीज करतो आपण, हे की नाही. याने काय होतं, कट होतं कंट्रोल एक्स ने. Dash dash can not be resized. तर पहा डायलॉग बॉक्स जो असतो ना आपल्याला, तो कधी आपण रिसाइज करू शकत नाही कोणत्याच सॉफ्टवेअरमध्ये. डायलॉग बॉक्स हा काय करतो, ॲडिशनल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो आणि तो डायलॉग बॉक्स आपण कधीच रिसाइज करू शकत नाही. पहा आता हे तिन्ही प्रश्न वर्डच्या संदर्भात आहेत, मायक्रोसॉफ्ट वर्डच्या संदर्भात. मात्र प्रश्न समजून घ्या कोणत्या सॉफ्टवेअरचा आहे ते लक्षात यावं लागेल, अदरवाईज मग थोडंसं कठीण काम होतं. पहा बरोबर सांगितलं, पहिले तीन प्रश्न वर्डच्या संदर्भात आहे आणि चौथा प्रश्न आपल्याला एक्सेलच्या संदर्भात मिळाला. With dash dash function we get minimum value in the range. Range मधले मिनिमम व्हॅल्यू शोधण्यासाठी आपल्याला कोणतं फंक्शन वापरावं लागतं? तर मीन म्हणजेच मिनिमम. आता इथं जर मॅक्सिमम शोधायचं असेल तर MAX max नावाचं फंक्शन वापरावं लागेल. आपल्याला जर सम काढायची असेल तर SUM सम नावाच्या फंक्शनचा यूज करावा लागेल. ॲव्हरेज काढायचं असेल तर ॲव्हरेजचं फंक्शन वापरावं लागेल. काउंट करायचं असेल तर काउंटचं. बा एक्सेलमध्ये खूप सारे फंक्शन असतात, प्रत्येकाचा अलग अलग यूज आहे. आपल्याला फारसे काही ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न नसतात, मात्र जे विचारले जातात ते बेसिकचे असतात आणि बेसिक आपलं प्रॉपर असणं गरजेचं असतं. जसं की मिनिमम फंक्शन आहे, आपण मिनिमम व्हॅल्यू शोधू कुठल्या सिलेक्ट केलेल्या रेंजमध्ये. त्यांनी जर मॅक्सिमम विचारला असेल तर विथ मॅक्सिमम फंक्शन, ठीक आहे ना. हा म्हणजे आपल्याला प्रश्न समजून घ्यावे लागतील. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, आपल्याला प्रिंट ऑप्शन कुठं मिळतो एक्सेलमध्ये? पहा एक्सेलमध्ये एक वर्कशीट आहे आणि मला ते प्रिंट करायचं आहे, तर मी कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करणार असा प्रश्न आहे. तर साहजिक प्रिंट ऑप्शन आपल्याला फाईल मेनूमध्ये पाहायला मिळतो.
कुठं? फाईल मेनूमध्ये. मग आपल्याला कुठं जावं लागेल? फाईल मेनू, आणि फाईल मेनूमध्ये प्रिंट नावाचं ऑप्शन, तिथं जाऊन आपल्याला प्रिंट वर्कशीट करता येईल. गेलेलं जे वर्कशीट आहे ते प्रिंट करता येईल, प्रिंटेबल असेल तर. आणि मग तिथून आपण सर्व सेटिंग कराव्या लागतील, मग त्याला ओरिएंटेशन असेल, पेज सेटअप असेल, मार्जिन असेल. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, there are maximum sheet in workbook. पहा आता या प्रश्नामध्ये भरपूर विद्यार्थी गडबड करतात. प्रश्न काय आहे, किती वर्कशीट असतात एका वर्कबुकमध्ये? तर पहा एक वर्कबुक असतं एक्सेल मध्ये आणि एका वर्कबुकमध्ये किती शीट आपण क्रिएट करू शकतो? तर 255 वर्कशीट क्रिएट होतात एका वर्कबुकमध्ये. त्यानंतर पहा, in the function of Microsoft Excel the address of the cell is also referred as cell reference. आपण काय करत असतो? सेल रेफरन्स. एखाद्या एरियाला आपण ड्रॅग करतो, फॉर एक्झाम्पल B1 पासून H10 पर्यंत यांना जर आपण ड्रॅग केलं, सिलेक्ट केलं तर त्यांना आपण काय म्हणतो? Cell reference. काय म्हणत असतो? Cell reference. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या सेशनमध्ये आपण एकूण 7 प्रश्नांचा आढावा घेतलेला आहे. या 7 प्रश्नांचा प्रॉपर अभ्यास करा, वाटल्यास एका वहीमध्ये लिहून घ्या. पहा मी फक्त तुम्हाला व्ह्यूज वाढाव्या माझ्या या दृष्टीने काही सांगत नाही. प्रॉपर आपल्या टार्गेट आहे 25 पैकी 25 मार्क मिळवण्याचा. तर हे 7 प्रश्न तुम्ही एका खाली वहीत लिहून घ्या, त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज घ्या. मी उत्तरं तुम्हाला जरी सांगत असेल तरी प्रॉपर त्या फंक्शन पर्यंत पोहोचा तुम्ही प्रॅक्टिकली. हा, त्याच्यानंतर पहा थोडंसं पुढे निघत पुढचा प्रश्न येतोय आपल्याकडे, we can hide guidelines using dash dash tab in Microsoft Excel. तर पहा मला जे गाईडलाईन्स दिसतात ना, फॉर एक्झाम्पल आपल्याला वर्कबुकमध्ये कॉलम सेपरेट करणारे, रो सेपरेट करणारे ज्या लाईन दिसतात त्यांना गाईडलाईन्स बोलतात आणि ते आपण हाईड अनहाईड करू शकतो व्ह्यू टॅबच्या माध्यमातून. कोणत्या टॅबच्या? View tab. View टॅबमध्ये खूप सारे ऑप्शन दिसतात. व्ह्यू म्हणजे पाहणे, आणि पाहू शकतो किंवा हाईड करू शकतो किंवा अनहाईड करू शकतो आपल्या आवश्यकतेनुसार. हे सर्व करण्यासाठी कुठं जावं लागतं आपल्याला? व्ह्यू टॅबमध्ये. कोणत्या ठिकाणी? View tab. आणि मग काही प्रश्न रिव्ह्यू वरती असतील, व्ह्यू वरती असतील. मी सुरुवातीलाच बोललो प्रॅक्टिकल नॉलेज खूप गरजेचं आहे यासाठी.
How can you see all your chart at once? पहा, आता हा प्रश्न पॉवर पॉईंटचा आहे. तुम्ही खूप साऱ्या स्लाइडवरती खूप सारे चार्ट सिलेक्ट केलेत किंवा इन्सर्ट केलेले आहेत. एक जस्ट इमॅजिन 10 स्लाइड आहेत आणि 10 स्लाइडवरती अलग अलग चार्ट आहेत. मला एकाच व्ह्यू मध्ये पाहायचे, तर आपल्याला स्लाइड सॉर्टर व्ह्यू याच्यामध्ये जावं लागेल, जो सगळ्या स्लाइडला एकाच वेळेस डिस्प्ले करेल as a thumbnail. As a thumbnail कोण डिस्प्ले करतं? तर स्लाइड सॉर्टर. प्रश्न असाही येऊ शकतो की पॉवर पॉईंट मध्ये किती व्ह्यू आहे? तर there are 5 view in PowerPoint, there are 5 view in Word. Word मध्येही 5 आणि पॉवर पॉईंट मध्येही 5, मात्र एक्सेल मध्ये 4 व्ह्यू आहेत. आणि मग स्लाइड सॉर्टर व्ह्यू काय करतो असाही प्रश्न विचारला जाईल. तर as a thumbnail at a one time सर्व स्लाइड तो डिस्प्ले करत असतो. ॲट अ वन टाइम सर्व स्लाइड तो डिस्प्ले करतो. किंवा कधी कधी असाही प्रश्न फिरवला जाईल की सर्व स्लाइड डिस्प्ले करण्यासाठी तुम्ही कोणत्या व्ह्यूला जाल, तर स्लाइड सॉर्टर व्ह्यू. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, which command bring to you first page of the slide? तर पहा, आपल्याला पहिलं पेज हे डिस्प्ले करण्यासाठी किंवा ब्राईट करण्यासाठी किंवा टाईप करण्यासाठी किंवा पहिली स्लाइड ब्राईट करण्यासाठी, ब्रिंग करण्यासाठी तुम्हाला कोणत्या टॅबची आवश्यकता आहे? तर होम टॅबची. कोणत्या? Home tab. Home टॅबवरतीच आपण सुरुवात करू आणि ब्रिंग करू. याच्यासाठी आपल्याला कोणाची आवश्यकता आहे? तर होम. कोणती कमांड कुठं आहे, कोणत्या कमांडचा यूज काय आहे, या गोष्टी प्रॉपरली माहिती करून घ्या, प्रॉपरली त्याच्यावरती काम करा. खूप खूप याचा सराव करणं गरजेचं आहे. आपल्याला पुढचा प्रश्न आहे की फोटो अल्बम क्रिएट करायचा आहे पॉवर पॉईंट मध्ये, तर तो ऑप्शन कुठं पाहायला मिळेल आम्हाला फोटो अल्बम क्रिएट करण्यासाठी? तर पहा, आता बऱ्याचशा लोकांना हेही माहिती नसेल पॉवर पॉईंट मध्ये फोटो अल्बम क्रिएट होतो. तो होतो कुठं होतो? इन्सर्ट टॅब मध्ये. आपल्याला सुरुवातीलाच इन्सर्ट फोटो अल्बम असा ऑप्शन पाहायला मिळतो किंवा फोटो अल्बम नावाने ऑप्शन असतो. इन्सर्ट टॅब मध्ये आपण फोटो अल्बम क्रिएट करू शकतो. त्याच्यासाठी सेपरेट ऑप्शन देण्यात आलेला आहे. पिक्चरच्या शेजारी आहे पिक्चर टेबल, यांच्या शेजारी सेपरेट फोटो अल्बम नावाचा टॅब पाहायला मिळतो. Dash dash is available only in PowerPoint. तर पहा, फक्त पॉवर पॉईंट मध्ये कोणता ऑप्शन आहे? Slide show. कोणता? Slide show. Excel मध्ये स्लाइड शो असण्याचा प्रश्न नाही, वर्डचा त्याचा काही घेणं देणं नाही आणि आउटलुकचा तर अर्थार्थी संबंध नाही. मग स्लाइड शो कोणत्या सॉफ्टवेअर मध्ये आलं रे? फक्त फक्त पॉवर पॉईंट मध्ये युनिक आहे. मग आता हे लक्षात आलं पाहिजे पॉवर पॉईंटचा युनिकनेस काय आहे.
जो एकमेव पॉवर पॉईंट मध्ये पाहायला मिळतो असा ऑप्शन कोणता? Slide show. Slide show हा काय करेल? फक्त पॉवर पॉईंट मध्ये पाहायला मिळतो. प्रश्न असा येतो फिरवून, स्लाइड शो कोणाचा भाग आहे किंवा स्लाइड शो कुठे येतो? तर फक्त पॉवर पॉईंट मध्ये. To insert chart dash dash command use. Insert chart, insert tab मध्ये इन्सर्ट चार्ट हा काय करेल? आपल्याला चार्ट इन्सर्ट करण्यासाठी मदत करेल. इन्सर्ट टॅब मध्ये इन्सर्ट चार्ट हा आपल्याला चार्ट इन्सर्ट करण्यासाठी मदत करेल. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न. साधारण एका स्लाइड वरती आपण 7 प्रश्न घेतलेले आहेत. पहिल्या स्लाइड वरती 7 आणि दुसऱ्या स्लाइड वरती 7. तर त्यातला शेवटचा प्रश्न, you look a WWW document using browser. तर खूप सारे ब्राउझर राहतात, जसं गुगल क्रोम असेल, गुगल असेल, मोझिला फायरफॉक्स असेल. तर यांच्यावरती सर्फिंग करण्यासाठी आपल्याला WWW ची गरज असते, वर्ल्ड वाईड वेबची गरज असते. आणि मग <clears throat> त्यांच्या प्रॉपर लोकेशनला जाण्यासाठी आपल्याला याचा उपयोग पडतो. इंटरनेट जरी वापरत असो तरी इंटरनेटचा यूज हा ब्राउज करण्यासाठीच केला जाईल किंवा इंटरनेटचा उपयोगच दुसरा नाही. ब्राउज करणं आणि ब्राउज करण्यासाठी ब्राउझरची आवश्यकता आहे. मग ते ब्राउझर वेगवेगळ्या कंपन्यांचे असू शकतात, वेगवेगळे असू शकतील. त्यातला WWW document कशासाठी केलं जातं? तर ब्राउझरसाठी. वर्ल्ड वाईड वेबचा उपयोग ब्राउझरसाठी केला जाईल किंवा त्याच्यासाठी त्याला पाहिलं जाईल. त्याच्यानंतर पहा दुसरे हे 14 प्रश्न, 7, एकूण 14 प्रश्न आपण पाहिले. एका वहीमध्ये लिहून काढत असाल तुम्ही, खूप माझा तुमच्यावरती विश्वास आहे आणि तुम्ही लिहून काढताय, त्याच्यावरून समजून घेताय आणि व्हिडिओला आतापर्यंत तुम्ही टिकून असाल तर नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकण्याची इच्छा आहे. तर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये येस असा शब्द लिहून टाका. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, Computer are connected with each other by using concept of. पहा कम्प्युटर, आपण म्हणतो जग जवळ आलं, जग एकमेकांशी जोडलं गेलं, जग नाही जोडलं गेलं, मग जगात असणारे कम्प्युटर एकमेकांशी जोडले गेले. प्रत्येक कम्प्युटर कोणाशी? प्रत्येक कम्प्युटरशी कनेक्टेड आहे बाय युजिंग नेटवर्किंग. नेटवर्कच्या माध्यमातून जगातील प्रत्येक मोबाईल, जगातील प्रत्येक कम्प्युटर हा एकमेकांशी कनेक्टेड आहे. आणि याच्यामधूनच आपण नवीन कन्सेप्ट आली की जग जवळ आलं, जग एकमेकाशी जोडलं गेलं, तर तसं काही नसून जगातील प्रत्येक कम्प्युटर हा प्रत्येक कम्प्युटरशी कनेक्टेड आहे. मग हे कसं काय शक्य आहे? प्रत्येक कम्प्युटरशी तर आपण काय वायरनी कनेक्ट केलेलं नाही, मग ते नेटवर्किंगच्या माध्यमातून कनेक्टेड आहे.
Were use in second generation computer. तर ट्रान्झिस्टर जे आहेत हे सेकंड जनरेशनमध्ये वापरले गेले होते. तर बघा, कम्प्युटरचे एकूण 5 जनरेशन आहेत. त्या 5 जनरेशनमध्ये अलग अलग प्रकारचे कम्प्युटरमध्ये ट्रान्झिस्टर्स वापरले गेले असतील किंवा व्हॅक्यूम ट्यूब वापरले गेले असतील किंवा IC वापरले गेले असतील, खूप अलग अलग प्रकारचे आहेत. किंवा मायक्रो प्रोसेसर जे कम्प्युटरला वर्किंगमध्ये खूप मदत करत होते. तर तुम्ही जनरेशन पाहून घ्या. जनरेशनसाठी मी एक कम्प्युटर फंडामेंटलचं नवीन एक व्हिडिओ बनवतोय, चालू आहे त्याच्यावरती काम. जर तुम्हाला तो व्हिडिओ लवकर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या, कम्प्युटर फंडामेंटल. त्याच्यानंतर ट्रान्झिस्टर हा कोणत्या जनरेशनमध्ये वापरला गेला असाही प्रश्न विचारू शकतात. तर सेकंड जनरेशनमध्ये ट्रान्झिस्टर्स वापरले. पहिल्या जनरेशनमध्ये काय वापरले गेलं तर vacuum tube. Word processor is an example of dash dash software. पहा, सुरुवातीलाच प्रश्न होता, आताही प्रश्न आहे, पण प्रश्नात फरक काय पहा. तिथं काय होता, word dash dash example of software, कशाच आहे, ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. आता प्रश्न काय, word processor is an example of application software. प्रश्न खूप खतरनाक राहतात, कदाचित तोच प्रश्न डबल आलेला आहे, मात्र फिरवून कसा विचारला लक्ष घ्या. प्रश्न मी सुरुवातीलाही बोललो, खूप फिरवून विचारले जातात आणि मग आपणच स्वतः कन्फ्युज होतो की नाही की काय प्रकार काय. Dash dash emails are shown in trash menu. Trash menu मध्ये कोणते ईमेल पाहायला मिळतात आपल्याला? आता या तर गोष्टी आपण रोज स्वतःच वापरतो, ईमेल वगैरे आपण चेक करत असतो, त्यामध्ये काय पडले वगैरे, कोणाला सेंड केले, काय झाले, आपण महत्त्वाचे मेल पाहत असतो. तर ट्रॅश मेनू मध्ये काय जातात, तर आपण जे डिलीट केलेले मेल आहेत, जे आपल्याला स्पॅम वाटतात, ज्याची आपल्याला काही फारशी गरज नाही, असे आपण ईमेल डिलीट करत असतो आणि ते डिलीट केलेले मेल कुठे येऊन पडतात तर ट्रॅश मेनू मध्ये. आणि मग ते ट्रॅश मेनू आपल्याला नंतर डिलीट करावा लागत असतो. पण सध्या तरी प्रश्नाच्या दृष्टीने डिलीट केलेले मेल कुठं जातात असा प्रश्न आहे, तर डिलीट केलेले मेनू ट्रॅश मेनू मध्ये आपल्याला जाऊन पाहायला मिळतात. ईमेल कुठे पडतात डिलीट केलेले ट्रॅश मेनू मध्ये. Monitor size is measured diagonally. आपल्याला बा मॉनिटरची साईज कशी मोजली जाते असा प्रश्न विचारला जातो, तर डायगोनली विचारली जाते, मोजली जाते अलग अलग प्रकारे. हे सगळे जे प्रश्न आहेत ना फंडामेंटल वरती आहेत, कम्प्युटर फंडामेंटल वरती. तर कम्प्युटर फंडामेंटल साठी एक सेपरेट व्हिडिओ देईल मी. त्याच्यानंतर पहा 124 MB, sorry 1024, 124 नाहीये, 1024 MB equal to 1 GB. पहा एक मेमरीचं काउंटिंग करणार आहे किंवा मेजर्ड करणार आहे, मोजमाप करणार आहे.
1024 KB म्हणजे 1 MB, 1024 MB म्हणजे 1 GB. हे मोजमाप लक्षात घ्या. आणि 1024 GB म्हणजे 1 TB terabyte. 1024 megabyte equal to 1 gigabyte, 1000 gigabyte equal to 1 terabyte. प्रश्न खूप सारे असतील, कन्फ्यूज व्हायचे कारण नाही, आपण प्रॉपरली निघालोय. आणि आपण जर कंटिन्यू या व्हिडिओ पाहत असाल, याच्यावरती प्रॉपर अभ्यास करीत असाल तर तुम्हाला मी गॅरंटी देतो 25 पैकी 25 मार्क 100% पडतील, 100% पडतील. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न येतोय. सरासरी आपण website main page is called as a home page. पहा वेबसाईटचं जे काही मेन पेज असेल, आपलं वेबसाईटचं मेन पेज असेल की बाबा आपण वेबसाईटवरती गेलो की मेन पेज याच लँडिंग पेजवरती तो व्यक्ती लँड झाला पाहिजे, तर त्याला आपण काय म्हणतो? Home page. Home page काय करतं की आपल्याला प्रॉपरली त्या बिझनेसची ओळख करून देतं, प्रॉपर बिझनेसबद्दल माहिती देईल आणि वेबसाईटचा संदर्भही आपल्याला सांगून देईल. असं कोणतं पेज? Home page. कोणतं page? Home page. Home page काय करेल, त्या वेबसाईटचं मेन पेज असेल ज्याच्यावरती आपल्याला लँड होऊ शकतो आपण किंवा लँडिंग पेज म्हणू त्याला 2 मिनिटासाठी, आणि ते लँडिंग पेज आपल्याला त्या पूर्ण वेबसाईटबद्दल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करेल, माहिती सांगेल आणि तिथून पुढंच आपण त्या वेबसाईटवरती किती टाइम स्पेंड करणार हा युजर ठरवत असतो. त्याच्यामुळे वेबसाईटचं मेन पेज जे असेल ते प्रॉपरली डिझाईन असणं गरजेचं आहे आणि पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह पाहिजे, उगाच टाइमपास नसावा. ठीक आहे, हे थोडंसं मी वेब डिझायनिंगच्या संदर्भाने बोललो. त्यानंतर पहा dash dash means raw type of information, तर त्याला आपण डेटा म्हणतो. काय म्हणतो? डेटा म्हणजे काय, तर एकदम किरकोळ पद्धतीची माहिती. मग त्याच्यानंतर त्या रॉ इन्फॉर्मेशनवरती काही अनालिसिस केलं जातं, काही त्याच्यावरती माहिती केली जाते आणि ते नंतर पुढे पाठवली जाते. सध्या त्याची आपल्याला काही आवश्यकता नाही. मात्र रॉ टाईपमध्ये असणारी इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर त्याला आपण काय म्हणूया? डेटा. डेटा म्हणा, डाटा म्हणा किंवा फक्त दाता काय म्हणू नका. हा काय सांगितलं प्रश्न? Dash dash means raw type of information, तर data means raw type of information. कधी कधी प्रश्न विचारला होतो डेटा म्हणजे काय, तर डेटा म्हणजे असंही सांगता येईल कलेक्शन ऑफ इन्फॉर्मेशन, वेगवेगळ्या पद्धतीची माहिती एकत्रित करणं, त्याला साध्या पद्धतीने आपण काय म्हणूया? डेटा म्हणूया.
Joystick is dash dash device. तर जॉयस्टिक हे एक इनपुट डिव्हाइस आहे. आता प्रश्न पडतो विद्यार्थ्यांना की अरे जॉयस्टिक हे काय? तर जॉयस्टिक हे एक अत्यंत वेगाने ज्या काही कम्प्युटर गेम खेळल्या जातात तर त्या कम्प्युटर गेम खेळण्यासाठी जॉयस्टिकचा यूज केला जातो. जॉयस्टिक हे एक इनपुट डिव्हाइस आहे. प्रश्न असाही विचारला जाईल, खालीलपैकी इनपुट डिव्हाइस कोणता आहे, तर त्याच्यामध्ये जॉयस्टिक हा विचारला जाईल. प्रश्न असेही विचारले जातील, तसेही विचारले जातील. जॉयस्टिक काय हे काय आहे? तर जॉयस्टिक हे इनपुट डिव्हाइस आहे, कम्प्युटर गेम्स खेळण्यासाठी यूज होतो, त्याचा वापर केला जातो जॉयस्टिक. जॉयस्टिक बरोबर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट डिव्हाइस असतील. In Microsoft Word, showing word underline with waves and red line indicate. वर्डमध्ये अशा वेव प्रकारची अंडरलाईन येते लाल, त्यावेळेस काय असतं तर स्पेलिंग मिस्टेक आहे असं समजावं. फॉर एक्झाम्पल मी कम्प्युटर लिहायचं होतं COMPUTER, मात्र मी कम्प्युटरमध्ये थोडीशी स्पेलिंग मिस्टेक केली तर आपल्याला लगेच खाली काहीतरी लाल अंडरलाईन येते पहा अशा वेव स्वरूपाची. जर तशी आली तर आपण काय इंडिकेट समजावं किंवा काय ते दर्शवतं, तर त्याच्यात आपल्याला असं दर्शून येईल की स्पेलिंग मिस्टेक आहे, काहीतरी त्याच्यात गडबड आहे स्पेलिंगमध्ये, आणि स्पेलिंग मिस्टेक असेल तर आपल्याला त्या पद्धतीचे इंडिकेट पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पहा, drop cap are used in document for dash dash. Drop cap काय करत असते तर पहिलं जे अक्षर आहे त्या पॅरेग्राफचं किंवा त्या डॉक्युमेंटचं तर त्याला लार्ज करत असते. पहिलं जे काही अक्षर असेल वाक्याचं किंवा त्या डॉक्युमेंटचं ते लार्ज इंडिकेट करण्यासाठी ड्रॉप कॅप आपण यूज करतो. काय यूज करतो? Drop cap. Drop cap काय करते तर पहिलं अक्षर मोठं करत असते, लार्ज करत असते. जसं मला इंडिया शब्द लिहायचा आहे तर इंडियाचा पहिला आय खूप मोठा करायचा आहे तर मी काय यूज करेल? Drop cap. Drop cap कमीत कमी एका लाईनची असते आणि जास्तीत जास्त 10 लाईनची असते. मी फक्त मायक्रोसॉफ्ट वर्ड बद्दल बोलतोय. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये मिनिमम किती? एका लाईनची, मॅक्सिमम किती? 10 लाईनची, आणि बाय डिफॉल्ट 3 लाईनची आपण ड्रॉप कॅप टाकू शकतो. तर पहा, यथावकाश आपण एकूण 25 प्रश्नांचा आढावा घेतलेला आहे. तर तुम्ही एकदा छानपैकी पुन्हा एकदा व्हिडिओ पहा आणि चांगला अभ्यास करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि पुढचा जर अजून व्हिडिओ हवे असतील, पाहिजे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नक्की आम्ही पुढे अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये खूप सारा फायदा होईल. धन्यवाद.